यानंतर बातमी आहे मराठवाड्यातून. मराठवाड्यात आज सत्याहत्तरावा मुक्तिसंग्राम दिन साजरा करण्यात आला. मात्र मुक्तिसंग्राम दिनाच्या दिवशी आज मराठवाड्यात चार वेगवेगळी आंदोलनही पाहायला मिळाली. यातील तीन आंदोलनं ही मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या समोरच करण्यात आली. Sambhajinagar मध्ये मुख्यमंत्री मराठवाडा मुक्तिसंग्राम दिनाच्या कार्यक्रमात भाषण करत असताना एका आंदोलकानं ओबीसी आरक्षणासाठी घोषणाबाजी केली. घोषणा देणाऱ्या rambhau perkar यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मराठवाडा मुक्तिदिन कार्यक्रमात घोषणा देणं हा हुतात्म्यांचा अवमान आहे असं मुख्यमंत्री व्यासपीठावरून म्हणाले. दुसरीकडे बीडमध्ये अजित पवारांच्या गाडीसमोर दोन आंदोलकांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. ग्रामपंचायतीच्या कामाच्या चौकशीच्या मागणीसाठी तरुणांनी हे आंदोलन केलं. पुढे बीडमध्येच अजित पवारांच्या दौऱ्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यानं गळ्यात बाजरीच्या कणसाची माळ घालून आंदोलन केलं. आंदोलनावेळी महिलेनं घोषणाबाजीही केली. तर तिकडे बंजारा समाजासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू करा या मागणीसाठी छत्रपती Sambhajinagar मध्ये रवींद्र पवार यांनी सिद्धार्थ उद्यानासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला.
माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मला या गोष्टीचं अतिशय दुःख आहे
पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं.
की आपण मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम करतोय आणि त्यामध्ये येऊनही.